वाटाणा बटाट्याची सुकी भाजी. पूर्वतयारी. आवडीनुसार तेल, मोहरी, जिरे, बारीक चिरलेला कांदा साधारण 2 ते 3 मिनिट चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बारीक चिरून घेतलेला अर्धा टोमॅटो चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता मसाले घालूयात. हळद, लाल तिखट, कांदा मसाला, धना पावडर, बेडगी मिरची पावडर हे सगळं घालून साधारण मिनिटभर छान परतून घ्यायचे. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला मटार आणि बटाटा घालूया. छान 2 ते 3 मिनिट परतून घेऊयात, जेणेकरून सगळे मसाले मटार आणि बटाट्याला छान लागतील. गरम पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. चवीनुसार मीठ, ताट ठेवून भाजी शिजवून घ्यायची. भाजी अजून शिजलेली नाही आहे, मी मध्ये मध्ये चेक करते कारण भाजी खाली लागायला नको. तर यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घातलेली आहे. तर यामध्ये थोडासा रस्सा आहे, तर मला सुकी भाजी हवी, त्यामुळे मी थोडंसं अजून ताट ठेवून शिजवून घेते आहे. तर अशा प्रकारे मटार आणि बटाट्याची सुकी भाजी तयार झाली आहे. तर ही भाजी खायला अतिशय चविष्ट लागते. तुम्ही वरण भाताबरोबर सुद्धा ही भाजी सुकी म्हणून ट्राय करू शकता. चला तर मग सर्व करून घेऊया.
तर अशा प्रकारे झटपट होणारी साधी सिंपल आणि चवीला भन्नाट लागणारी ही मटार बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.